उद्या अयोध्या येथे जो कार्यक्रम आहे त्या संदर्भामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आनंदोत्सव साजरा होतोय. सर, आपण सर्व समाज बांधवांना काय आवाहन कराल?
सर्व समाज बांधवांना असं आवाहन करतोय मी की हा आपला आनंद उत्सव जो आहे, राम जन्मभूमीच्या तिथे प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे, त्याच्या अनुषंगाने सगळ्यांनी देवाची भक्ती व धार्मिक भावना कुठल्याही दुखवणार नाही कुठल्याही धर्माच्या, याची आपण काळजी घ्यावी हे मी आवाहन करतो. आणि जुन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गणपती रूट ज्याप्रमाणे आहे त्याच रूटप्रमाणे एक मिरवणूक निघणार आहे संध्याकाळी 4 वाजता. त्याला आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये हेडक्वार्टरवरनं योग्य तो बंदोबस्त बोलवलेला आहे आणि सर्वांना शांततेत आणि आनंदमय वातावरणाचा आनंद घेण्याचे आवाहन आणि आम्ही योग्य तो बंदोबस्त लावत आहोत. कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता पोलीस डिपार्टमेंट घेत आहे.